जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी आली आहे पिझ्झा हटला एका खूप स्पेशल रिझनसाठी. मला ना अ, खूप उत्सुकता होती बऱ्याच दिवसांपासून की पिझ्झा हटमधील सगळ्यात स्वस्त पिझ्झा कितीला असेल. आपण पिझ्झा हटमधले बरेचसे पिझ्झा खातो, पण सगळ्यात स्वस्त पिझ्झा कितीला आहे तो आपल्याला माहिती नसतो. म्हणूनच आज मी आलेली बोईसरच्या आउटलेटमध्ये. तर इथला ॲम्बियन्स ना खूप जास्त छान आहे, एकदम क्लासी लुक देतो. तर मी तिथेच मेन्यू कार्ड घेतला आणि ऑर्डर सर्च करत होती की सगळ्यात स्वस्त पिझ्झा कितीला असेल. अँड गेस what, सगळ्यात स्वस्त पिझ्झा होता सेवन्टी नाईन रुपीजला. टॅक्सेस लागून काहीतरी एटी थ्री रुपीजला आला हा मला. आणि म्हणजे पिझ्झा हटने ना बरेचसे न्यू आयटम देखील लॉन्च केले, पण मी आज ना काही बाकीचं ट्राय केलं नाही, because मला सगळ्यात स्वस्त पिझ्झा ट्राय करायचा होता, बघायचं होतं मला कशी टेस्ट वगैरे आहे त्यांची. सो मी इथे ऑर्डर केला आणि within ten to fifteen minutes माझी ऑर्डर आली. आणि हा बघा, हा आहे आपला ओनियन कॅप्सिकम पिझ्झा, जो की दिसायला खूप छान दिसतो, एकदम टेम्पटिंग वाटतो आणि गरमागरम सर्व केलेला त्यांनी. आणि त्यांचं सर्व करण्याची पद्धत देखील मला खूप छान वाटली. सो मी पिझ्झाचा एक ब तुकडा घेतला, त्याच्यावर मी मस्त ऑरेगॅनो चिली फ्लेक्स वगैरे टाकले. मला खूप जास्त आवडतं पिझ्झावर ऑरेगॅनो चिली फ्लेक्स टाकायला. तुम्ही कसं खाता? आणि केचप तर मी विसरू शकत नाही पिझ्झासोबत खायला. तर सेवन्टी नाईन रुपीजच्या मानाने पिझ्झाची साईज आणि ह्याच्यावर तुम्हाला ना लिक्विड चीज येईल. आणि पिझ्झाची टेस्ट ना मला तरी खूप जास्त आवडली. छान असा बेस त्यांचा एकदम फ्रेश होता, क्रिस्पी होता आणि भाज्या वगैरे सगळं फ्रेश असं मला तरी टेस्ट खूप आवडली. सेवन्टी नाईन रुपीजच्या मानाने पिझ्झा छान होता. फक्त थोडासा आंबट लागला मला ज पिझ्झा. जर तुम्हाला आंबट आवडत नसेल, लिक्विड चीज आवडत नसेल, मेयोनीज ना, तर तुम्ही नका ट्राय करू हा पिझ्झा. पण मला आवडतं आंबट तसं थोडंसं, त्याच्यामुळे मला तरी आवडली ह्याची टेस्ट. आणि मस्त गरमागरम पिझ्झा खाऊन झाल्यावर ना मी ह्यांचं मेन्यू कार्ड चेक करत बसलेली, असंच म्हटलं नवीन काय आलं आहे बघूया आपण. तर ह्यांनी बरेचसे नवीन आयटम लॉन्च केले. थ्री कोर्स मील म्हणा, अल्टिमेट हट मील्स म्हणा, पास्ता मील्स, त्याच्यासोबत पास्ताजमध्ये, डिप्समध्ये, साईड्समध्ये पण बऱ्याचशा व्हरायटीज ह्यांनी नवीन ॲड ऑन केलेत. तसंच मेल्ट्स तर ऑलरेडी कधीच लॉन्च झालेलं आहे ह्यांचं. ड्रिंक्स, डेझर्टमध्ये, मेल्ट्समध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहे. पिझ्झामध्ये पण छान छान व्हरायटीज आलेत. तेही प्राईस थोडीशी हाय आहे, बट it's okay. नंतर मोमोमिया मील्स पण ह्यांनी लॉन्च केलं आहे. कॉम्बो मील्स आहे हे. मोमोमिया पिझ्झा वगैरे असं बरंच मोमोज आहेत पिझ्झामध्ये त्या. मला हे देखील ट्राय करायचं होतं, पण मी आज ज्याच्यासाठी गेलेली तेच मी ट्राय केलं. तर हे सगळं होतं त्यांच्याकडे. आणि मी तुम्हाला एकदा बिल पण दाखवते. हे बघा, हे आहे आपलं बिल पिझ्झा हटचं. बोईसरच्या ब्रांचमध्ये आलेलो आम्ही. क्लासिक ओनियन आणि कॅप्सिकम पिझ्झा होता, जो की सेवन्टी नाईन रुपीजचा होता. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye guys.